श्रीकोटी समरप्रभ निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्य सुसर्वदा. जो सृष्टीचा करता धरता परमेश्वर विधाता, तो जरी आपल्याला दिसत नसला तरी या प्रत्येक मातीच्या कणाकणामध्ये, या सृष्टीच्या प्रत्येक चराचरामध्ये त्या भगवंताचं, या परमेश्वराचं, परमात्माचं अधिष्ठान आहे. इथे उपस्थित सर्व महिला वर्ग असतील, बालगोपाल असतील, त्या सर्वांच्या मनामध्ये या परमेश्वराचं, या रामवाडीच्या राजाचं अधिष्ठान आहे. अशा परमेश्वराला, भगवंताला, परमात्म्याला आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी साष्टांग दंडवत घालतोय आणि आजच्या या कार्यक्रमाला मी सुरुवात करतोय. Ramvadicharaja Homeminister खेळ पैठणीचा हा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमामध्ये तमाम उपस्थित सर्व महिला वर्ग असतील, बालगोपाल असतील, युवा वर्ग असतील आणि माझ्या सर्व वडीलधाऱ्या माणसांचं मी साष्टांग दंडवत घालून तिथे स्वागत करतोय आणि कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करतोय. वा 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 वा, लय भारी, लय भारी. हा थांबला नाही का काकी? लवकर घ्या, लवकर. अरे बाबा, थांबला, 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 या बाबा, थांबला, थांबला. या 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 नाही बाबा, लवकर घे, लवकर. हा, गेला गेला गेला. या लवकर लवकर
हरषून गेली ही धरती.
लवकर ताई घे लवकर, नाही तर आली आता सॉरी.
ढोलताशाच्या ठेक्यावरती जसा डुलतोय देव गणपती.
आला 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 नंबर तुमचा आला वाटतं आऊटला.
तुझ्या पूजेला जास्वंदी माला, जास्वंदी माला, हाताने वाहिले तुझी हाताने वाहिले.
हा मस्त. ताई कसा वाटतं पन्नास तुला दहा घातलं वा? जाम बरं वाटतंय. वा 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 वा, लवकर लवकर
शमी वृक्षाचं पान तो हिरवा,
काकी.
हिरव्या मोत्याच्या माळा
वा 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 वा, कसा वाटतंय? गारगार वाटतंय? हा आता बरोबर बरोबर, जमला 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 जमला. काकी हे लवकर.
लागलाय तुला.
आला आला आला. एक दोन एक दोन. कसा वाटतंय आता?
आता वाईट वाटलं.
या बरोबर आहे. करायचा काय इकडे कोण? या बघा, ज्यांच्यावर थांबले तेच चालले, लवकर गिरा का तुम्ही? काय नाही, आता जा टाटा, आता बसा तिथे दुसरे खेळान या नंतर मग. घे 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 लवकर घे, इकडे घे लवकर घे काकी, आऊट झाली तर माझा नाही. आली आली भाई लवकर तिकडे पास करू नका, आऊट होशील. ध्यान बघा हो, नाही तर अचानक होशील.
माझ्या दारात गणपती राया,
घ्या घ्या लवकर घ्या, लवकर घ्या, लवकर द्या द्या इकडे द्या, इकडे द्या.
माया.
हे आऊट आऊट
घरात कुमारा, असो आम्हावर छाया.
बाबा लवकर लवकर घ्या तर दिला.
तुझ्या आरतीला गुणगान गाया, तुझ्या आरतीला गुणगान गाया.
चला डाऊन डाऊन टाका. घे.
या असं हल्लू टाकून जमल स्लो मोशन असं त्यांची आयो होती अंगानशी. असा वारा जोरात आला पाहिजे, असा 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 असा. फक्त एकच काम करा, अशा दोन टांगड्या वरती करू नका. सगळ्यांना विनंती आहे. आणि इकडची सावधान, या काकीचा नुसता डोका भरताना तुमचा तरी लक्ष नाही, तुम्ही अशा नुसतं वाव मग वाव तर नीट थांबा, नाही तर माझ्या टांग या बघा नदी तडीने चालू. वा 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 वा, गडबड नको, गडबड नको, सावकाश सावकाश. वा काय लय भारी रे. वा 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 वा. अय्या आता जा प्रेझेंटी घ्यायला उद्या ओपन हाऊस आम्ही मगाशी ऐकला. पॅरेंट्स असून संपलून जरा पॅरेंट्स ऐकूनच घे नाही. हो हो बाबा झुमका गिरा. वा वा गाणी काय भारी लावलाय. टाईम का पारू नकोस, झुमका पडू दे, टाईम नाही पडली पाहिजे. वा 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 वा. ए काकी जामच फास्ट करतो तू. या हॅलो आहे मनात नको राहिलो आता फिरून फिरून. ए बाबा आता कसा झाला, घ्या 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 काकी सो नको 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 नको, लय भारी. नाही बरोबर आहे, टेक्निक आहे ती. शेता रेडी, झोपू नका, झोपवायला आलू नाही, लावू आता गाणी. वा वा जोरदार टाळ्या मारा जरा. Ramvadicharaja Homeminister खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा वर्ष दुसरे. आज पुन्हा एकदा याच रामवाडीच्या धर्तीवर आपण Ramvadicharaja Homeminister खेळ पैठणीचा आणि सोहळा आनंदाचा खेळतोय. पहिला खेळ, नवीन वर्ष नवीन पर्व आणि दोन्ही वहिनी आपल्या सोबत आहेत. फक्त घाई करू नका, पडू नका, जोरदार टाळ्या मारा या कार्यक्रमासाठी, कारण आपण या कार्यक्रमाला सुरुवात केली. गणपती बाप्पाच्या कृपेने पुन्हा एकदा संधी मिळाली, नवीन जोमाने आणि नवीन खेळ घेऊन पुन्हा एकदा आपल्या समोर उभा राहिलो. आणि आज या खेळाला सुरुवात होत असताना शेवटचा क्षण दोन्ही वहिनी आपल्या समोर गणपती बाप्पाच्या गाण्यावर या खेळाचा आनंद घेत आहेत. तमाम महिला वर्ग आहे, तमाम बालगोपाल आहेत, तर सर्वांचं मी अक्षय पाटील माझ्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बघताना वाट तुझी घराला. मिहीर म्हात्रे नाव घ्या पटकन, असं नका मिहीर म्हात्रे नाही, तो माहिती नाव घेतात तो उखाणा बोलतात तो तो
आठवतंय? हांडू हांडू सात हांडू त्यावर ठेवली काहीतरी परत न त्यांची त्यांची काढली वरच पटकन घ्या. मिनी घेतला तरी घेईच नाही, तोच घेवाचा परत पटकन. थांबा, प्रश्नाचं उत्तर आठवण आहे, आठवला की सांगेल. एक मार्क कट, त्यांना जिंकली देईल. आताच विचार करा. युट्यूब कुठे सर्च मारता आहे नाही मारता? राहू दे, घ्या. शुभेच्छा तुम्हाला, पुढच्या खेळामध्ये भेटू आपण. या सर्वजणांनी एकत्र. हाताची घडी. वा वा वा, जाम ऐकताव माझा रे कधी. पापा मम्मी सण ऐकला, नवऱ्याचा ऐकला नाही, माझा जाम ऐकताव. कांदरा हा चोराचा नाही का? तोंडावर बोट. वा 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 वा, हाताची घडी, डोका धरा, हाताची घडी, बॉल पकडा. थांबा, आता ज्यांच्या हातामध्ये बॉल आहे ना त्यांनी थांबा, नाही तेही बसायला. हाताची घडी डावी करून गोल फिरा. हाताची घडी, तोंडावर बोट, कान धरा, उजवी कडून परत गोल फिरा, डावी कडून परत गोल फिरा. दोन्ही हात वरती, दोन्ही हे बाबा, दोन्ही हात वरती, अशी उडी मारा. अरे बाबा, काढती उड्या मारतो. आता हात खाली, हात वरती, हाताची घडी, तोंडावर बोट, कान धरा, डोका धरा, आता बॉल धरा. लेट करंट लेट. दोन्ही हात वरती, हाताची घडी, तोंडावर बोट, डोका धरा, डोका आपटा आपटा लादी नका, आपाटशी आपाटशी रे, नको नका. दोन्ही हात वरती, दोन्ही हात खाली, चला गोल फिरा, सीट डाऊन, उभे राहा, बॉल धरा. नाही बघितला मी तुला सीट डाऊन बोलत झाली तर मी बोल नाही तर उठलीस बरोबर धरला मारला. बाबा आता जिंकले तर दोन ना, पुढचे खेळात जिंकले तर पैठणी इकडं, ना बाकीचा मग हवा काहीच रेशीव तुम्ही. आता जिंकायचा हो नीट नीट, घाम बिम पुसा, जास्त नको फाउंडेशन उतरल. मी समजला होम मिनिस्टर येवाचा तर फाउंडेशन लावून आल्या. जाऊ दे. रेडी रेडी नाही? चला आता गोल फिरा, हाताची घडी, तोंडावर बोट, दोन्ही हात वरती, कान धरा. चुकलो बोला तरी चुकलो बोलता, काय बोलायचं काय ठेवायचा. गोल फिरा, खाली बसा, सिट डाऊन. अरे अरे काय रे देवा रे, सिट डाऊन म्हणजे खाली बसा. इंग्लिश कच्चा आहे, राहू दे का. उभे राहा, गाणी लावलं तो एक हात वरती. आता नाचा. टर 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 टर. हा, बरोबर, एकदम मस्त. बघा नीट नीट, हा नीट नीट नाचा, हो नीट. काय सांगते बघा, काय सांगते बघा, नीट नाचा. पटकन सांगताय, पटकन सांगताय. दोन हात वरती बघा, पाया पडा गणपतीचे. गोल फिरा आता. वा, नाही बोलू ना अजून, थांबा, बोलते थांबा. हाताची घडी उडी मारा. गणपती आपण मोरया बोला. एवढी एवढी घाई असती. आता जर एरर आला तर ताईंना मी विनर घोषित कर. एक चुकी माफी, कारण चुकी माणसाकडूनच होते, त्याच्यामुळे तुम्हाला ती चुकी माफी. रेडी, हात वरती एक, नाचा आता. वा मस्त, शाबास. गोल फिरा, परत डावी करून मस्त. हा खाली बसा, उभे राहता. आता नाचा, बोल धरा. वा वा, काही जाम ट्रेनिंग, फुल ट्रेनिंग. गणपती पावला म्हणून पाया पारला लिहिली हो तुम्हाला. पावला र पावला, या आता इकडे. आता परत सांगतोय, अजून तीन खेळ बाकी. विठ्ठल इथंच राहत जाशील तिकडे. रखुमाई, हा बघा ताई लेट येतो मामा, आउट करीन. विठ्ठल रखुमाई, रखुमाई विठ्ठल, रखुमाई विठ्ठल, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. ताई लेट लेट या या चालणार नाही आता, आउट. तुम्ही असा आउट जम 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 असा विठ्ठल थाट्यात असा उभा आहे, असा आलशी नाही, असा नाही. ते आमचं विठ्ठल का आता वाटत बघलेली आहे मूर्ती. रखुमाई रखुमाई, ए, आली आली माऊले आली आहे. विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई विठ्ठल. ताई लेट जातो, या इकडे या, नाही तर आऊट नाही हो तो रातभर मनात त्रास करू डोकोला. ऐका नका विठ्ठल, असा विठ्ठल नका, असं तुम्ही नाही आला का ताई. विठ्ठल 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 रखुमाई माऊली विठ्ठल विठ्ठल. आला आला रखुमाई पटकन अंगात आली नाही पाहिजे. तिकडे विठ्ठल इथं रखुमाई. ते जरी देवला आपण मूर्तीमध्ये एकत्र बघतो पण ते वेग वेगवेगळे आहेत ना, म्हणून त्यांच्यामध्ये लक्ष्मण द्यायचं. रखुमाई रखुमाई विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई विठ्ठल. आई लेट जात तसं नाही, काही नाही, आहे तुम्ही आई कर लक्ष द्या. रखुमाई विठ्ठल रखुमाई विठ्ठल. तोल गेला तोल गेला. आता तुम्ही विठ्ठल आई लक्षात ठेवा, कलाकटेवरी उभा रखुमाईचा विठ्ठल, रखुमाईचा विठ्ठल. अरे मी काय बोलूच नाही, गाणी घेत आहे गाणी घेत आहे गाणी घेत आहे गाणी घेत आहे गाणी घेत आहे. रखुमाई विठ्ठल विठ्ठल. आल्या सगळ्या गेल्या सगळ्या. हे बाहेरच रेफरी बघ कसं सगळ्या गेल्या. मी कुठं पण जाईन, मी त्यांचा लेकरू आहे, मला क्षमा आहे. बरोबर का नाही? बरोबर का नाही? मुखी चारा पिलांना हळूच चिवताई दी, मुखी चारा पिलांना हळूच चिवताई दी, गोठ्यात वासराला चटते गाई, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी, ती माऊली रखुमाई, ती माऊली रखुमाई, रखुमाई विठ्ठल विठ्ठल. आग्या नीट वहिनी मला काही समजत नाही, टाकलं आपडलं तर टंगऱ्या तिकडे जातील परत.
रेडी? तो बघ काय मोबाईल मध्ये घुसलाय बाला. माझ्यासारखा होम मिनिस्टर केला तर मोठा होशील. मोबाईल वर घुसला तर सगळी प्रजा दुखी. विठ्ठल आई, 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 बाबा आई इकडे ये. आई आली तिथे इथे तरी मग नशीब अशी अलगद आली तिथं. नाही बाई, हा बाबा लादी फोडली, फोडली लादी. ताई लादी फोडलीस बघ. Ready ready ready. पाठीमागं कोण आहे? तिच्या बाउंड्री पास जावत बघा. ताई रेडी? रखुमाई हात बघू यांचा, नाहीतर रखुमाई अशी कधी नसतं. रखुमाई नम्र पाहिजे, अशी विठ्ठलाला आवाज दाखवणारी ना पाहिजे. मग आमचा घरांचा आगरी विठ्ठल फाट. रेडी? काही नाव घ्याल? हे ताई खरोखरच अशी उभी आहे सत्संगात. रखुमाई नाव घ्याल? घ्या आग्या दादूस तिथंच आहे. अरे एक कोणतरी घ्या, होम मिनिस्टर हाय. या ये आग्या दादूस कर नवस, कर नवस तू होईल तर होईल, कर गणपतीला नवस. ताई रेडी? तू नाव घेशील असं मला वाटतंय. नाही ना आई घे, आई आई नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे. मला कोणी लाजू नको, लाजू नको, कोणी रुसू नको. घे लवकर नाव. नको घे तू, तू घेच, घेच तू. थांब बायकोचा फोन आला का बघू दे. हा बस या या बघ कधी यायची येईल काय? अय्य बाब कधी काय झाला तरी घरवाली ती घरवाली. या रेडी? रखमाई वहिनी जामच नंबर आहे. येऊ नवरे समोर अशाच असतो काय अशा असतो? होय रेडी? विठ्ठल रखुमाई विठ्ठल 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 विठ्ठल. येतो येशील येशील. रखुमाई विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल. आलं आलं आलं. मंगाशी जरा नाव घे, नको जिंकलं वय.
नाही विसरली. पायात जोडवी, पैंजणांची रुमझुम, हातात हिरव्या चुड्याचं कंकण, गळ्यात मंगळसूत्राचं डोंगर, कपाळी ल्याले कुंकवाचं मलवट, बाळारामरावांचं नाव घेते आज रामवाडीच्या सणाच्या दिवशी खास.
वा वा मस्त. आता वाटते होम मिनिस्टरचा कार्यक्रम. दोन हा आणि त्याच्यात टाकायचं बस. सोपी आयडिया. मी मोजत जाईल एक दोन तीन चार पाच, मला वाटेल तेवढं मोजेन. रेडी?
टायमिंग लावलास लावलास लावलास. रेडी स्टेडी, अजिंक्य त्यांना पण बघू दे. रेडी स्टेडी गो. हा ये लवकर या. वा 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 वा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, वेळ संपली. आता साडे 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 माडे तीन. लावा लावा. वा वा, ये दोन नाही ताई, दोन हात नाही, एकच एकच हाताने, एकच हाताने ताई, एकच हाताने. बाबा या बघ काय आला या बघ. कालिका माता, दुर्गा देवी, एकवीराय, देशाची आय माले या आला वारा या अचानक तूच मला हवा, तुझ्यासारखं व्हावं न वाटतंय मला, न वाटतंय मला. आये बाबा लय भारी. अजून दोन हाताला फास्ट फास्ट जाम का नाही जाम, हे बघ जाम खाली पडल्या तर जाऊ द्या. वा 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 वा, या बाई, या बाई. अय्ये मावले मावले मावले, काय देव कोंबडा देव बकूर देव मावले आला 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 आला. शाबास. या बघ काय आहे दादा बाबा काय ते कायच आहे. वा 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 वा, शाबास. या बघ काय मावले कोंबडा देव बकूर देव. वा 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 मावले आलं आलं. फास्ट फास्ट फास्ट, कार्य खपले पाहिजे. शाबास. तुमची नवरलाच वाढते या मोजाला कार्या. खाली आहे तर राहू दे, खाली पाडू नका, तुमचा तोटा आहे, मला सांगू नका. आय बरं वाटतंय, जाम बरं वाटतंय. हो हो हो, बाजू हा बाजूला. वा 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 वा, शाबास. या बघ काय ताई ताई डबल घेतलाय तर आउट करीन. नाही नाही तुला नाही, तिकडे मला लक्ष आहे. या आग्यात अजून या एकीवरचा वारा आहे, या साधा वारा आहे, साधा. तो बघ कसला वारा. वा वा शाबास. तुला फोटो फोटो काय आमचा फोटो. हो वा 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 वा, लावा बस कार्या. वा वा वा, टाळ्या जोरदार टाळ्या होऊ द्या. वा शाबास, वा वा. ये बाबा ही वेगळी ताई विषय चापा.
जाम कोणती शाबास, त्या राहिल्या लवकर घ्या. फास्ट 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 फास्ट, अरे फास्ट. या आता इकडे थांबा, आता हलू नका, हलू नका, हलू अरे हलू हलू नका, अरे, अरे, इकडे इकडे. ए कॅमेऱ्यामध्ये यांना कैद कर. जाम कोणी चायनावरून तिथं दिसतात. थांबा हो. आता एक मिनिट ताई, ए आधी ताई तुम्ही बाजूला व्हा. ताई इकडे या. ताईला शेवटी ठेव, आधी टोपला घे. ताई इकडे या. या सगळ्या गाड्या तुम्हीच काढायला ठेवायचं. असते असते ये यांचा आहे बाजूला. ए एकत्र कर, तर बाजूला ठेव. तू हातात घे सगळं. तू ताईंच्या गाडी हातात. ताई नाही नाही इकडे या, थांबा, ते घे बाजूला घे. ताई थांबा, या या आल्या ताई, तुम्ही तसंच राहा.
मोज मोज व्यवस्थित मोज. ए पाडू नका.
चायना वर्षी आल्या काय तुम्ही? चांग चिंग चोंग चोंग. इकडे वेगळ्या ठेवा, भान भान नको, भान नको, त्यांना तसंच ठेवा. ए ए मिक्सिंग नको, मिक्सिंग, ए चिटिंग नको, चिटिंग अरे चिटिंग नको, ए चिटिंग नको, भासवतील म्हणा या. चिटिंग नको, चिटिंग नको, चिटिंग नको. हेडमास्तर चांगला आहे, लीना ताईनी हेडमास्तर आहे. <laughs> ताई बाबा ए इकडे ए इकडे घ्या. थांबा, तू तुम्ही ठेव बाबा, मला नको. हे या तीन माझ्या हातात एक्स्ट्रा आहे, तर तुमच्या कोणत्यात आहे. हा चिटिंग नको. लीनाताई, वहिनी आणि या सर्वांच्या साक्षीने आणि गणपती बाप्पाच्या इथं आपण पाहतो अगदीच समोर हे चित्र अगदीच मानाची पदरावरती जरतालीचा मोर नाचला हवा आणि संसारातून वेळ काढून हा रामवाडीचा राजा होममिनिस्टर खेळ खेळूया नवा. होममिनिस्टर होममिनिस्टर या अर्थात आपण माधुरीताई ठरतात. आणि दादांना विनंती करतोय की आपण देखील त्यांच्यासोबत सहभागी व्हायचं आहे, कारण आज त्या नाही जिंकल्या तर तुम्ही पण जिंकलात, तुमचं अखंड कुटुंब जिंकलंय. आज या रामवाडीच्या राजाच्या समोर आपल्या पत्नीचा हा सत्कार होतोय. अर्थातच अहिल्याबाई होळकरांची लेक आपण इथं पाहतोय, या लेकीचा मात्र इथे सत्कार केला जातोय. आज महिला देखील प्रत्येक वर्गामध्ये कमी नाही. आज त्या दृष्टिकोनातून आज आपण इथे खेळ ठेवला आणि आज आपल्याला ही संधी दिली. आपण पाहतो होम मिनिस्टर दादा लाव आता गाणी जरा आम्हाला जरा ठुमकू दे. नाचतच आहे, घेऊन नाचत आहे, गाणी लाव. ए नाचा, ए असं काय नाही, लवकर शाबास. अंगण वारा दिलाय गाण्यावर.
होता आणि या सोहळ्यासाठी खास, कारण आम्ही गेल्या वर्षी ठरवलं होतं की यंदा जसं झालंय तसं पुढल्या वर्षी आमचा कार्यक्रम अक्षयसाठी खास राखून ठेवलेला दिवस आहे. आणि रामवाडीमध्ये दोन दिवस त्याला राखून ठेवलेले, एक साखरचौक गणपतीच्या याच्यात आणि दुसरा आहे तो नवरात्रमध्ये सुतारवाडी. आणि या कार्यक्रमासाठी अक्षय प्रभावती जनार्दन पाटील, मुक्काम पोस्ट राहावे आणि New English School Dohe, Junior College Junior College Dohe येथील सध्या कार्यरत असणारे प्राध्यापक आणि सर्व विषयांचे सर्व गुण संपन्न असा अक्षय आहे. गणपती सीझनला गणपतीचा धंदा, त्याच्यानंतर लग्न सीझन सुरू झाली की आमचं डीजे आहेत, डीजे मास्टर आहे तो, म्हणजे प्रत्येक गुण या गणरायांनी त्याच्यामध्ये ओतप्रोत असे भरलेले आहेत. मी जास्त वेळ नाही घेत आणि आमच्या जावयांना विनंती करतो की अक्षय प्रभावती जनार्दन पाटील याचा सत्कार करायचा आहे आपल्या मंडळाच्या वतीने. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरदार टाळ्या सर्वांनी.
धन्यवाद. असाच प्रेम असू द्या सदैव आमच्यावर.
हा, ध्रुव जोरदार टाळ्या वाजवायचं आहे, कारण खास या कार्यक्रमासाठी त्यांनी आजची त्यांनी बैठक सोडलेली आहे. बैठक सहसा कोण सोडत नाही, पण समर्थांची त्याच्यावर मेहरबानी आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.